Hi, good morning. तर स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मस्त सकाळी सकाळी आम्ही चहा वगैरे घेतला आहे. इथं आत्ताच पक्षी दाणे खात होते, पण उडून गेला तो. लई छान पक्षी होता. आणि आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. दीदी पीठ मळत आहे. आणि आज आम्ही बनवलं आहे डाळ, इथं भात आणि भोपळ्याची भाजी, कारण आज आम्हाला नैवेद्य न्यायचे मंदिरात. मंदिरातच ना?
हा.
हां,
म्हणजे
गावातल्या देवांना. आणि अजून अजून कुठे न्यायचं?
गावातच नाही.
गावातच ना? हां, गावातल्या सगळ्या देवांना आषाढात नैवेद्य दिले जातात, मंगळवारी किंवा शुक्रवारी असे. तर आज मंगळवारी, तर आज नैवेद्य न्यायचे, त्याच्यासाठी आम्ही पटपट आवरलं आहे सगळं. सगळं आवरलं आहे आमचं. आणि इथं नैवेद्य वगैरे भरून ठेवले. आत्या आणि दादा जातील आता गावात नैवेद्य घेऊन. बाकी तर सगळं आवरले आता. दीदी भजे भजे बनवत आहे.
बटाट्याची भजी.
हो, बटाट्याचे भजे. त्या दिवशी कांद्याचे होते, आज बटाट्याचे.
हम्म.
आज देवाला पण बनवली ना, मग परत बनवले आम्ही पण. आणि आज भास्कर दादा आले होते लग्नाचं आमंत्रण द्यायला, तर ते नाश्त्याला नाही बोलले, मग भजी चालू होते, तर त्यांना भजे केले, मग तसेच थोडेसे वाढवले. आम्ही पण भजीच खातोय आज. भजीच नाही, बाकीचं पण आहे.
पण केले एक्स्ट्रा मग सगळ्यांनाच.
हम्म.
वाटलं तरी.
ओ, काय विचार करताय?
मी तुझा ब्लॉग बघतोय का? आणि मी थोडा जरा त्याला मन लावून बघत असतो ना, त्याच्यामुळं.
बापरे, एवढा आजचा ब्लॉग मोठा आहे ना.
सत्तावीस मिनिटं आहे, संपता संपाना.
<laughs> आणि मी आले होती वरती याच्यासाठी की माझ्या पायाला लागलंय. जेवायला घेत होते आणि माझ्या पायाला उमरास लागला, मग मलम लावायला आले होते. हे बघा, या इथं लागलंय, ह्या बोटाला लागलं आणि ह्या बोटाला लागलं.
मग त्याच्यासाठी मलम लावायला आले होते आणि हेडफोन पण घ्यायचे होते मला, ब्लॉग एडिट करायचं आहे. काय हो, काय म्हणते? काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला, बोला पटकन. झोपले होते पण पाहुणे आले तर खाली जाते चहा वगैरे करायला. आणि पावसाचं वातावरण इतकं झालं आहे, हे बघा इथं असा पाऊस पडताना दिसतंय, ते लाईनिंग लाईनिंग दिसतंय, तिकडं पण पाऊस दिसतोय. खूप डेंजर वातावरण झालंय. पटकन खाली जाते, नाही तर खाली पण नाही जाता येणार. हे बघा किती जोरात पाऊस चालू आहे. म्हणतो तुम्ही त्यांना?
काही नाही, जाळा आला मोबाईल सोबत.
खाऊ खाऊ, आपके लिए दिए.
नाही अर्धा.
उचलून नाही दिले का लाडू?
दीदीच्या आजींनी ना एक खाना मग, एक खाना मग,
येतोय म्हणून मला अर्धा अर्धा खावा लागू राहिला. तिला विचारलं का लाडू खायचं, ती म्हणते अर्धा. मग त्याच्यातला अर्धा मला खा.
एक खाना.
दोघे एक एक खा ना.
तर ती एक नाही खात ना.
दीदींच्या आजीना पात्र्याच्या त्या दिवशी आम्ही त्यांना भेटायला गेलो तर त्यांनी हे लाडू दिले, बेसनचे लाडू. हे आमचे शेंगदाण्याचे लाडू आहे, हे नका पाहू, हे पहा.
हे बेसनचे का मस्त लागत आहे.
हां, ते लय मस्त टेस्टी लाडू आहे. आणि हे दादाला म्हणत होते का,
काय नव्हतं म्हणत मी असं.
आजपासून तेच दोन धुणार उद्यापासून.
हां ते धुणं धुणारे ते दादांना म्हणत होते की तू ना म्हणे वहिनींच्या मम्मीच्या साडीला हात पुसतो म्हणे, मग ती खराब होती साडी आणि माझ्या बायकोला त्रास होतो कपडे धुवायला. कुठे गेले ते?
अर्धा नाही ना.
तर आम्ही म्हणलो की आता उद्यापासून तुम्हीच कपडे धुवीत जा. चला आम्ही जेवण करतोय आता मस्त वरण भात आणि लाडू. ही जी दिदींची ज्वेलरी आहे ती आम्ही फ्रीजमध्ये ठेवली होती, त्याची फुलं बघा अजून पण सुकलेले नाही, आहे तशीच आहे अजून, ओरिजिनल फुलांची आहे ना ती.
हम्म आता त्याचे आम्ही मोती काढून घेतोय.
आणि हां मोती मोती काढून घेतो, बाकीचे फुलं आता ते काही सुकणारच आहे कधी ना कधी. हे मोती कशाला तरी कामं येतील,
हम्म.
काही डेकोरेशन बनवायचं असलं आम्हाला, काही पण असो,
थीम वगैरे थोडं
क्राफ्ट वगैरे कशाला पण कामं येते. त्याच्यासाठी आम्ही हे मोती मोती काढून घेणार आहे, बाकीचं टाकून देऊ.
दादाचं थोडंसं टेन्शन ठेवला.
आज आम्हाला कारलं बनवायचं आहे आणि कारलं आत्या बनवणार आहे. आत्यांची रेसिपी आजची, कारण कडू होत नाही म्हणून.
छान
हम्म. याच्यात काय काय टाकलंय आत्या?
हळद, आणि लाल तिखट आणि लसूण, धना पावडर आणि शेंगदाणे.
हम्म. हां, धना पावडर.
ते असे आबडधोबड वाटून घ्यायचे आणि ते असे परतून घ्यायचे कारल्यामध्ये मस्त.
हां. तेल टाकून चांगलं परतून घ्यायचं ना.
हां, अजिबात कारला कडू नाही होणार.
हम्म.
आता आधी ना कारलं काय करायचं, कापायचं, अर्ध लिंबू पिळायचं, एक चमच्याभर मीठ टाकायचं आणि त्याच्यातच शिजून घ्यायचं कारलं.
हां.
त्याचे शिजलं का नंतर मग तेलात परतून घ्यायचं आणि नंतर मसाल्यात परतायचं.
मसाल्यात परतवायचं.
अजिबात कडू नाही होत कारलं.
हम्म. तर आज भाजी आत्यानीच केली आहे, मी फक्त चपात्या बनवल्या आहे. हे बघा,
त्या बाई तेलात कसं मस्त शिजलं.
असं शिजत आलंय कारलं, तेलात परतलं ना आता.
हां, आता फक्त याच्यात मसाला टाकून परतून घ्यायचं.
हम्म. हां.
हे किती शिजलं मस्त. हा.
हां, मस्त शिजलंय.
कवर राहिलं खराब नाही होत जास्त परत घेऊ घेऊ गरका देऊ ना, नॉर्मल असं लई जोरात नको,
हम्म. याला असं थोडंसं आबडधोबड शेंगदाण्याचं कूट काढायचं.
आबडधोबड मिक्स करायचं लाल तिखट सगळं. आपण तशीच याच्यात धरून टाकीतो ना शेंगदाण्यामध्ये हे करून मिक्स होती आणि मस्त.
हां. हां. हां, सगळा मसाला मिक्स होतो ना.
हा, आणि मग भारी लागत.
हम्म. हे बघा, कारलं बनलेलं आहे मस्तपैकी. हा जो सकाळचा भात आहे तो आम्ही वाया नाही जाऊन देणार, त्याचा आम्ही फोडणीचा भात बनवू. आधीच आमच्या भाजीत परतलेला कांदा टोमॅटो टाकून. आणि दीदी दादांसाठी बनवत आहे बेसनचे धिरडे. जेवण झालंय आमचं, माझं सगळं आवरलंय आणि आम्ही चाललोय फिरायला. प्या पटकन पाणी.
बर्फीकडे चाललोय, बर्फीकडे.
नाही, आधी फिरायचं मग बर्फीकडे जायचं.
ठीक आहे, तू म्हणशील.
हं? हां, मी म्हणन तसं. इथं आत्या फिरताय आणि आज जरा गार हवा आहे तर आत्या स्टोल घेऊन फिरताय, ताई पण फिरताय.
हो ना.
हे म्हणी आता म्हणे लई गार आहे बाई, हे म्हणी हा बाई लई गार लागत. आता म्हणते हा ना बाई, या सुन्या बाईला लई गार लागत.
सुन्या बाई नाही लागत. या सुन्या बाई लागत, या सुन्या बाई
ताईला वाटलं मलाच म्हणले. ताई म्हणते हा
दोन दोन सुने बाई एक.
हा की.
हा खा पाणी वाहिलं बाबा एवढं.
हम्म, काय स्टाईल आहे.
पटापट चालायचं, पटापट.
हा का? आधी मला म्हणे मी चालन माझ्या पद्धतीनं, मला नको सांगू.
येतं का चालता येतं?
हे काय आले तुमच्या मागे परत.
मला तर येतं का म्हणजे मी घरी ते का?
रावलंय आयुष्यातला म्हणजे नाही का, पायी चालणं बंद झालंय, वावरातलं काम बंद झालंय, काहीच करायची इच्छा राहत नाही. दोन पुशअप मारल्या का असं वाटतं काय मारू राहिलो, दोन उड्या मारायला लागलो का दहा उड्या मारल्या असं वाटतं कायला काय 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 मी उडबाशा मारायला लागलो का असं वाटतं कायला काढायचे, किती आळशी झालोय.
हम्म, सवय मोडली ना. काय काम आहे? हं. हम्म.
हेट
आळशीपणा सोडा.
असं
हा.
असं करायचं. ज्याला पण येतं ना त्यांनी कमेंटमध्ये करून दाखव. आता तुम्ही करून दाखव.
<laughs> कमेंट मध्ये कसं असं करून थांबा असं.
करा. मला म्हणे मला येतं
या बाय सुंदर बाय.
अहो तुम्हीच मला सांगितलं होतं, मला नाही येत ते.
नाही, तसं नाही मम्मी, चुकलं तुझं. ताई बी करू राहिली, ताई दाखव करून. <laughs>
<laughs>
मग कसं तो अंगठा वरून कस काय दिसतो
मी केलं होतं ना एकदा, तुम्ही मला सांगितलं होतं.
या बाय असं माप आहे कसं आहे, कसं दिसतं
असं?
या बाय असं.
अगो त्याचा हात असा होतो बारा.
नाही अहो ताई होतं ती बरोबर. मी मी केलं एकदा, पण मला आठवणच आलं. मला परत सांगा कसं करायचंय.
म्हणजे पेश क्वेश्चन पेपर मॅच द्यायची आणि उत्तर मॅच द्यायचं.
उत्तर तुम्हीच दिलेलं आहे, पण मला सांगा ना परत कसं करायचंय.
त्याचा अंगठा असा वरून येतो.
हा आपला येत नाही असा असं येतो काय
असं करायचं तुम्ही, असं करते. तुमची पोस्ट होती ती, मी लग्नाच्या आधी मी पाहिली होती.
<laughs>
थांबा.
ताई ताई करू राहिली बरं का, ताई टाईल ट्राय करू राहिली, <laughs> डान्स करू राहिली भरतनाट्यम.
बोट उंची येते त्याची.
<laughs>
थांबा.
मग तू तो लय घरकन असा जातो रे.
असं करते. हा
या बाय
तेव्हा
हा ना, असं करा बरं आता सरळ करा हात, सरळ करा. हो जाऊ द्या.
धर तुला मी एकदा परत करून दाखवतो.
मी केलेलं आहे पण याच्या आधी, तुम्ही
मी एकदा करत करून दाखवतो.
थोडा हळू दाखव ना करून.
सांगा.
या बाय असा हात करायचा,
हळूच कसं तो पंजा पार
हम्म.
हा हा थांब थांब
असा करायचा,
बापुर आहे.
थांब थांब.
असा केला का हात?
हम्म.
हा असा का
अहो ताई, हा अंगठा आहे ना पार असा दाबायचा.
आता पाहिलं ना, आता किती हळू करून दाखवलं. या बाय मी दोन्ही हाताहीच करतो, दोन्ही हाताहीच करतो.
अंगठाच कस काय वर जातो
या बाय
हा कसं?
कसं आहे,
जाऊ द्या हो. आता वर
अरे यार
वर बावल्या सगळ्यांच्या.
अरे असं तरी तू कसं असं करतो तेच कळत नाही.
तू तू करून दाखव.
हा मी करेल एक नाही, तुम्ही मला सांगा आधी एकदा.
लय टमाटामा बोलत ना
तुम्ही मला लग्नाच्या आधीच सांगितलं होतं, मी केलं ना.
ते करेल आहे, पण आता करून दाखव.
मला आठवलं ना.
आता तू मला काय येण्याचे मार्ग दिसत नाही.
<laughs>
या बाई असं तुमच्या
ओ साबजी
थांबा बरं का.
सुनते आला आला का?
<laughs>
त्याचा अंगठा वर जातो, हा अंगठा आहे ना वर राहतो असं
हा ना, ते काय करते, अंगठा पूर्ण असं करते.
असं धरीत होतो बरं का असं.
बाय.
आणि हातच कसा करतो
यांना रात्रभरासाठीचा ट्रॉमा देऊन टाकलेला आहे. जाऊ द्या, बर्फील पाहून येतो.
अहो थांबा, आम्हाला बी यायचंय.
ताईला क्युरिओसिटी झाली रे, पण ताईला जमत नाही.
एकदम छान आहे.
<laughs> ताई ताई एकदा करून दाखव.
असं असं डायरेक्ट असं करा.
या बाय सुनते असं.
हा बरोबर आहे.
ये बा, असं करायचं रात. किती सोपं आहे.
पाहू.
कसं सोपं
यस.
म्हणजे असं तर आम्हाला येते.
या बाय असं.
तुम्ही डोळे का म्हणून जा की त्या डोळे उघडे करा ना असे डोळे नूर.
तुला येतं का?
हे काय डोळे तर दिसतील मायवाले.
ती म्हणजे काही आहे ना स्वतःला ती बाल म्हणते तुम्ही डोळे
मग तुम्ही तुमचे डोळे असे करून सुद्धा डोळे दाबून ठेवू राहिले.
तो आहे ना इकडं नाकाजवळ येतो ते असं, आणि मग त्याच्या असे करतो तो, डोळ्याला नाही करीत. तुला डोळ्याचं काय संबंध, त्याचं हे हे ना असं नाकाजवळ येत असं आणि मग असं करतो तो, आहे ना?
हम्म.
नाही बो.
काय गरज नाही त्याच्यापासून.
अगं असं असं
अंगठा त्याचा वरून दिसतो असा.
डोळ्यात बोट जाईल.
जाऊ द्या बाई.
या बाय संध्या.
ड्रॉप वाजायला का?
नाही बो, नाही येत बो. जास्तीची आयडिया राहते.
आयडिया काय आहे त्याच्यात?
काय झाले ते असे असे मोठं लागते त्याची टपकन.
नाही आऊ.
हे बा असं करायचं, असं करायचं. हे बा हे पाहून घ्या कसं आहे.
या बा.
याला काय म्हणते माहिती का? पेले सेलिब्रेशन म्हणतात, पेले सेलिब्रेशन.
पहिले सेलिब्रेशन.
हे ट्रेंड होता दोन हजार सतरा साली चालू होता एक, तेव्हा मी शिकलो होतो.
तुमची पोस्ट आहे अशी.
हम्म.
शक्य.
माझ्या इंस्टाग्रामवर केलेली मी पोस्ट, जाऊन बघा, तिथं मी शिकवलेलं पण आहे कसं करायचं.
अंगठाच कसा तो वरून जातो तेच काही समजत.
किती सोपं आहे.
हे काय की सोपं आहे.
हे बांग <laughs> कशी दिसती.
अहो, मी करेल हो, पण मला आठवत का म्हणून नाही. हे बा, जमलंय ना?
आ, नाही जमलं.
नाही जमलंय.
तू बा याच्या ब्लॉग मध्ये सांगते.
हे बाय, बोट बोट एवढे नाही ती पण थांबा.
हा आलाय आलाय श्रुती.
हा आला तिचा अंगठा वर जमलं.
ठीक आहे ना?
हा, आता जमलं जमलं जमलं.
जमलं का?
तुला शिकवलं होतं पहिले, आत्ताशी रट्टा मार रट्टा मारला, आत्ताशी आठवलं.
हम्म. पण केव्हा केलं? हे बोट आहे ना, हे वर करून टाकायचे आणि फक्त एवढं असं.
असे
जमलं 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 जमलं.
थांब थांब, मामा सांग सांग बरं, थांब.
काही नाही, ह्या बा असंच करायचं.
असं का? थांब.
दे आता ट्रेनिंग दे यांना.
या बा हे ना,
हा, हे असं इकडं थोडं थोडं.
हे फक्त असं करायचं.
हे काय? ते म्हणते, हे काय? अंगठा जात नाही वरून.
नाही, वर नाही न्यायचा अंगठा.
कुठं तो अंगठा जात नाही का?
ये ना, हा हात असा करायचा.
नाही.
हे बा, ये ना बोट अशी का
असं हा
असं कसं?
हात असा करायचा.
असं कर, पूर्ण फिरव फिरव, हे बोट असेच ठेव.
मा तुझे सलाम.
मी सांगत आहे तसं तर कर. हे बघ, असा हात ठेव.
हं, हं, हा, हं.
हा, असं हे कर. असं केलं, आता हे बोट असे कर.
असे असे करायचे.
केले पूर्ण, हे असे दिसलं पाहिजे हात.
हा हा हा.
हा, आता तुला हात असं करायचं आहे आणि असं ठेवायचं.
हं.
आता याच्यापेक्षा सोपं नाही सांगते.
मला जमलं ना.
झालं का? ए, झालं ना आता.
तुला जमलं.
नाही,
हम्म, आत्ताशी जमलं तुला. चाल बस.
ट्रेंड झाला आता आमचा बनून. जमलंय मला पण. हे बघा, असं करायचंय. आणि आम्ही बर्फीकडे जातो आता. दीदी येत आहे. आत्ते फिरताय तो. आत्याचं चालूच आहे करायचं, येतो की नाही, येतो की नाही. इकडं पा,
किती सोपं आहे हे. मागं जायचं फक्त असं करा बरं.
याच्यातून असं गेलं पाहिजे.
असं केलं ना तुम्ही आता. आता असं करेल. हे बोट आणि अंगठा माग घ्या, सरकवा माग अजून. आणि हे बोट पुढे घ्या. हे का? हे तीन बोट पुढे घ्या अंगठ्याच्या आणि याच्या. पाहायला येतं का?
हा हा, जमलं. फक्त तो अंगठा पुढे गेला पाहिजे.
हे अंगठ्यावर थोडा वर घ्या.
नाही,
हे असं.
इकडं पा, इकडं तोंड कर. हा, हे बा, दीदींना पण जमतंय.
मला हे लय पहिले जमत होतं.
मी पहिलं केलं तेव्हा येत होतं, पण आज मला येईनाच. त्यांनी मला करायला लावलं, मला येईनाच कवर.
आला आला. सुनील दादा
माझा मला
हा,
मी स्टोरी मध्ये पाहिलं होतं.
माझा.
बर्फी झोपलेली आहे.
ते बाहेर आलीवर डचकतच ना.